नमस्कार मित्रांनो, बऱ्याचदा काय होतं, मुलाचं आणि मुलीचं एकमेकांवरती प्रेम असतं आणि त्यांच्या प्रेमसंबंधाविषयी मुलीच्या घरच्यांना समजतं आणि मुलीच्या आईवडिलांना समजल्यानंतर मुलीचे आईवडील त्या मुलीला घरातून बाहेर जाऊ देत नाहीत आणि तिला घरामध्येच ठेवलं जातं आणि घरामध्ये ठेवून तिच्या इच्छेविरुद्ध तिचं एका दुसऱ्या व्यक्तीसोबत लग्न ठरवलं जातं. मग अशा वेळेस ज्या मुलावरती त्या मुलीचं प्रेम आहे त्या मुलाकडे काय कायदेशीर पर्याय असतो की जेणेकरून कायदेशीर पर्यायाचा अवलंब करून तो मुलगा त्या मुलीसोबत कायदेशीर पद्धतीने लग्न करू शकतो, याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा त्या मुलाने काय केलं पाहिजे, तर त्या मुलाने सगळ्यात पहिल्यांदा पोलीस स्टेशनला गेलं पाहिजे आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन एक तक्रारी अर्ज दिला पाहिजे आणि त्या अर्जामध्ये म्हटलं पाहिजे की माझं आणि त्या मुलीचं एकमेकांवरती प्रेम आहे आणि आम्हाला एकमेकांसोबत लग्न करण्याचं आहे, परंतु मुलीच्या आईवडिलांना आमच्या प्रेमसंबंधाविषयी कळाल्यामुळे मुलीचे आईवडील त्या मुलीच्या इच्छेविरुद्ध तिचं दुसरीकडे लग्न लावून देत आहेत आणि तिच्या इच्छेविरुद्ध तिला घरामध्ये डांबून ठेवलेलं आहे. अशा प्रकारचा अर्ज मुलाने पोलीस स्टेशनमध्ये दिला पाहिजे. अर्ज दिल्यानंतर पोलीस काय करतात, त्या अर्जाचा तपास करतात आणि मुलीला पोलीस स्टेशनमध्ये बोलवलं जातं आणि पोलीस स्टेशनमध्ये बोलवल्यानंतर मुलीचे तिथं जबाब घेतले जातात आणि मुलीला विचारलं जातं की खरंच तुझं ह्या मुलावरती प्रेम आहे का आणि तुमच्या दोघांना खरंच लग्न करण्याचं आहे का. जर त्यावेळेस मुलीने मुलासारखा जबाब दिला की खरंच माझं ह्या मुलावरती प्रेम आहे आणि खरंच मला माझ्या आईवडिलांनी माझ्या इच्छेविरुद्ध घरामध्ये डांबून ठेवलेलं आहे आणि माझं दुसरीकडेच कुठेतरी लग्न जमवून देत आहेत, अशा प्रकारचा जर जबाब त्या मुलीने पोलीस स्टेशनमध्ये दिला तर पोलीस त्या मुलीचा ताबा त्या मुलाला देतात आणि पुढे जाऊन त्या मुलांना आणि त्या मुलीला प्रोटेक्शन देखील पोलीस देऊ शकतात. पण बऱ्याचदा काय होतं, अशा गोष्टीमध्ये पोलीस काय करतात, मुलीच्या आईवडिलांची साथ देतात आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणेच करतात आणि त्या जर मुलाने अर्ज दिला तर त्या अर्जावरती कोणतीही ॲक्शन घेत नाही. मग अशा वेळेस मुलाने काय केलं पाहिजे, तर मुलाने पोलिसांच्या वरिष्ठांना म्हणजे SP आणि DYSPला कळवलं पाहिजे आणि SP आणि DYSPला कळवून देखील म्हणजे तो मुलगा जो आहे तो SP आणि DYSPला पत्रव्यवहार करू शकतो किंवा स्वतः SP ऑफिसला आणि DYSP ऑफिसला जाऊन तक्रारी अर्ज देऊ शकतो. असं केल्यानंतर SP किंवा DYSP काय करतात, तर ते खालच्या पोलिसांवर दबाव आणतात आणि त्यांना काहीतरी ॲक्शन घ्यायला लावतात. मग अशा वेळेस जर समजा एवढं करून देखील DYSPने आणि SPने काहीच केलं नाही किंवा पोलिसांनी देखील काही केलं नाही, तर अशा वेळेस मुलाकडे तिसरा पर्याय काय असतो, तर तो मुलगा कोर्टामध्ये जाऊन रितसर अर्ज दाखल करू शकतो.
कोर्टात अर्ज करत असताना मुलाने काय केलं पाहिजे की मुलीच्या आईवडिलांना, त्याचबरोबर ज्या पोलीस स्टेशनच्या क्षेत्रामध्ये ती मुलगी आणि तिचे आईवडील राहतात त्या पोलीस स्टेशनला देखील त्या अर्जामध्ये पार्टी केलं पाहिजे आणि त्यांच्याविरुद्ध तो अर्ज दाखल केला पाहिजे. अर्ज दाखल केल्यानंतर काय होतं, कोर्ट काय करतं, त्या मुलीच्या आईवडिलांना आणि त्या संबंधित पोलीस स्टेशनला नोटीस काढतं आणि नोटीस काढून त्यांना कोर्टामध्ये बोलवलं जातं. कोर्टामध्ये बोलवल्यानंतर त्या मुलीच्या आईवडिलांना त्या मुलीला सोबत घेऊन यायला सांगतं आणि ज्यावेळेस त्या मुलीला कोर्टामध्ये आणलं जातं त्यावेळेस कोर्ट स्वतः त्या मुलीला प्रश्न विचारतं की खरंच तुझं ह्या मुलावरती प्रेम आहे का आणि खरंच तुम्हाला पुढे जाऊन लग्न करायचं आहे का आणि खरंच तुझ्या आईवडिलांनी तुझ्या इच्छेविरुद्ध तुझं दुसरीकडे कुठेतरी लग्न जमवलेलं आहे का किंवा तुझ्या इच्छेविरुद्ध तुला घरामध्ये ठेवलेलं आहे का, अशा प्रकारचे प्रश्न कोर्ट स्वतः त्या मुलीला विचारतं. आणि त्यावेळेस जर मुलीने त्या मुलासारखी जर उत्तर दिली, म्हणजेच त्याने सांगितलं की माझं ह्या मुलावरती प्रेम आहे आणि आम्हाला लग्न करायचं आहे आणि आमच्या लग्नाविषयी माझ्या घरच्यांना कळाल्यामुळे माझ्या घरच्यांनी मला घरामध्ये ठेवलेलं आहे आणि माझं दुसऱ्या व्यक्तीसोबत लग्न लावून देत आहेत, असा जर जबाब त्या मुलीने त्या कोर्टामध्ये दिला तर अशा वेळेस कोर्ट देखील त्या मुलाप्रमाणे, त्या मुलाच्या मागणीप्रमाणे आदेश करतो आणि त्या मुलीचा ताबा त्या मुलाला देतो आणि वरून त्या मुलीच्या आईवडिलांना सांगतो की तुम्ही त्यांना डिस्टर्ब करायचं नाही आणि पोलिसांना आदेश देतं की तुम्ही त्यांचं लग्न होईपर्यंत तुम्ही ह्यांना प्रोटेक्शन द्यायचं. अशा प्रकारे जर एखाद्या मुलीला तिच्या आईवडिलांनी घरामध्ये डांबून ठेवलं आणि तिच्या इच्छेविरुद्ध तिचं कुणासोबत तरी लग्न लावून देत असतील तर अशा वेळेस ज्या मुलावरती तिचं प्रेम असेल त्या मुलाने अगोदर पोलीस स्टेशनला गेलं पाहिजे, पोलीस स्टेशनला जाऊन तक्रारी अर्ज दाखल केला पाहिजे आणि जर त्यामध्ये त्यांनी काही ॲक्शन घेतली नाही तर त्यांच्या वरिष्ठांना म्हणजे DYSP SPला कळवलं पाहिजे आणि त्यांनी देखील काही ॲक्शन घेतली नाही तर शेवटी त्यांनी कोर्टामध्ये जाऊन एक अर्ज दाखल केला पाहिजे आणि कोर्टामध्ये अर्ज दाखल केल्यानंतर त्या अर्जामध्ये जर मुलीने व्यवस्थित जबाब दिला, मुलाप्रमाणे जबाब दिला तर अशा वेळेस कोर्ट त्या मुलाप्रमाणे आदेश करतं आणि त्यांचं लग्न लावेपर्यंत त्यांना पोलिसांना आदेश करतं की जोपर्यंत ह्यांचं लग्न होत नाही तोपर्यंत तुम्ही त्यांना प्रोटेक्शन द्या. जर तुम्हाला ह्या टॉपिकविषयी काही तुमच्या अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.